आज मी ढोकळा बनवणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी बेसन घेतले, दही घेतले, हळद आणि मीठ. तर आता आधी बेसन कालवून घ्यायचं. थोडीशी हळद टाकायची अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. थोडे आपण अगोदर हलवून घ्यायचे असं कोरडं असताना. दोन चमचे दही टाकून घ्यायचं, लागेल तसं पाणी घालायचं. मिश्रण चांगलं असं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये इनोची पुडी टाकायची एक. ते आपलं छान हलवून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. आता ह्याच्यावर दहा झाकण ठेवून एक पाच सात मिनटं आपण ठेवून देऊया. थोडंसं तेल टाकून असं डब्याला साईडला हे सगळीकडे फिरवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये ते आपण मिश्रण तयार केलेलं वाटायचं.
दहा मिनटं झालेले आहेत. आपण हे आता
ह्याच्यामध्ये डब्यामध्ये टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून घ्यायचंय आणि आपले हे अशी कढी जाळी ठेवायची. ह्याच्यात पाणी उकळल्यानंतर हे ह्याच्यामध्ये हे असा डबा ठेवायचा आणि झाकण ठेवायचं आणि झाकण हे वीस मिनटं ठेवायचं. आपण हा फोडणीला कढीपत्ता घेतलेला आहे. फोडणीसाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या, ते थोडीशी चिरून कोथिंबीर बारीक घेतलेली आहे आपण हे, आणि हे मोहरी. मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्यांना असं मधून थोडंसं कापून घ्यायचं. कापल्यानंतर मग उडत नाही, तेवढ्या करता हे असं मधनं सगळ्या मिरच्या अशा चिरून घ्यायच्या थोड्या थोड्या. छोटा चमचा तेल टाकायचं याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतडली की नंतर मग मिरच्या टाकायच्या. थोडासा कढीपत्ता, छोट्या चमच्याने चार चमचे साखर टाकून घ्यायची. आता हे जे आपण फोडणी दिलेली आहे ना, हे पाणी साखरेचं आणि मिरचीची फोडणी दिलेली, हे चांगलं उकळलेलं आहे. त्याला एक मिनटं उकळून देऊ आणि गॅस बंद करून देऊ. पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया ह्याला. छान शिजून वरती आला बरं का, छान फुगलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. चाकूने थोडं असं साईड ढिल्या करून घ्यायच्या.
आता आपण हे पलटी मारून चांगलं हे करून घेतलेलं आहे. आता हे वरती काढून घ्यायचं. हो, काय मस्त फुगला ढोकळा आपला, एकदम छान झालेला आहे. आता याच्यावरती फोडणी टाकून घ्यायची. थोडं थोडं चमच्याने घालायचं पाणी त्याच्यावरती. ह्याच्यावरती अशी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता कट करून घ्यायचा. सुरुवातीला मी मध्ये अगोदर कट करून घेते. वाव, काय मस्त छान झालेलं आहे, एकदम छान फुगला आणि मस्त त्याला रंग पण आलेला आहे. जाळी पण छान सुटलेली आहे बरं का ह्याला. मी मिरची थोडी साईडला घेते म्हणजे कापता येते व्यवस्थित. पाणी असं चांगलं टाकायला लागतं, तेव्हा ते छान मुरतो पण. पण छान जाळीमध्ये सगळं पाणी जातं ना चौकट, त्यामुळं पाणी सोडायचं नंतर. हे बघू शकता जाळी कशी आली ती, एकदम छान आणि एकदम छान झालेला आहे.